कुलेश संगमेश्वरला येऊन पोहोचले. लागलीच त्यांना राजांची आज्ञा झाली. तुम्ही टाकोटाक खेळण्यास दाखल व्हा. शिरकाणात काही गडबड दिसते, त्यावर ध्यान ठेवा. मामला घरचा आहे. प्रसंगी आम्हाला लिहा. आम्हीच सोडविला पाहिजे तो. राजांच्या कानीही शिर्क्यांनी उठवलेल्या आवया व त्यांच्या संशयास्पद हालचाली आल्या होत्या. बेळगावचा कोट जिंकून कोल्हापूरकडे सरकलेल्या शहजादा आझमला गणोजी कान्होजी भेटत होते. घटका घटका त्यांच्याशी कसला तरी गुफ्तगू करीत होते. आज्ञा मिळाली तरीही कुलेश महाराणींच्या सूचनेप्रमाणे राजांच्या जवळच राहिले. संगमेश्वर गांगोलीच्या वाड्यात समत्य शक्तीची पूजा चालूच होती. ती कधी थांबणार की नाही असे भय निर्माण झाले. संगमेश्वरचे देसाई, गांगोलीचे कारभारी, खिदमतगार पुरुषा एवढेच काय पंथांचे अधिकारी, प्रत्यक्ष शिवयोगी कुणीच राजांसमोर काही बोलूच धजत नव्हते. कुलेशांची तर अडकित्त्यात सापडलेल्या सुपारीगत अवस्था झाली होती. राजे कुणाशीच काही बोलत नव्हते. अवतीभोवती सेवा करणारे एक दोन खिदमतगार सोडले तर दुसऱ्या कुणाला थांबू फिरकू देत नव्हते. त्यांच्या एकाच बाबीवर स्वतःशी खल चालला होता. हे राज्य आम्हा एकल्याचंच आहे का? तसं नसतानाही तसं का वाटतं आहे? सवाल उठत होता. साद काही मिळत नव्हती. ऐन समोरची चंडी त्यांना नाना रूपात दिसताना भासू लागली. कधी ती जगदंबेचे रूप घेत होती, कधी थोरल्या मासाहेब धाराऊंचे रूप धारण करीत होती, कधी तिच्या डोळ्यातूनच सम समर्थ आणि आबासाहेब रायगडाच्या महाद्वारातून बाहेर पडल्यागत दिसत होते, कधी तोफगोळा आदळून तिच्या छातीच्या ठिकऱ्या होऊन आसमानात उडताना दिसत होत्या हंबीररावांसारख्या. वाहून घडून गेलेले सारे प्रचंड गतीने त्यांच्या डोळ्यासमोर धावत होते. एरवी कोणाच्याही काळीत सरकून जावे असा तो पट होता. पण शेतकऱ्याने शिवाराकडे बांधाखाटी राहून बघावे तसेच राजे आपल्या उभ्या हयातीकडे तिऱ्हाईतपणाने बघत होते. न कचरता, मनाचा टवका उडू न देता. पुन्हा पुन्हा त्यांच्या डोळ्यासमोर येऊन थिरावत होती ती फक्त एकच मुद्रा, आबासाहेबांची. पन्हाळ्यावर अखेरची उरभेट घेताना हात पसरते करून कवेत घेऊ बघताना म्हणणारी, लेकरा कुठं गेला होतास? जमदारखान्यात अंबारखान्याचा जामदारखान्याचा अंबारखान्याचा तपास घ्यावा तसे त्यांचे मन आपल्या उभ्या हयातीचा तपास घेत होते. ज्या तडकाफडकी आम्ही दिले आम्ही दिलेरच्या गोटात जाऊन आबासाहेबां आबासाहेबास पारखे झाले, त्यानं त्यांनाच खचले ते. आबासाहेब केवढा थोर कलंक घेतला आहे आम्ही एवढ्या बाबीनं आमच्या हयातीवर. निघेल कधी काळी तो धुवून, मिळेल ती संधी. राजमनात कसली भिंगरी फिरते आहे याची ना कुलेशांना ना शिवयोग्यांना एवढेच काय प्रत्यक्ष चंडीलाही कल्पना नव्हती. आता सरत्या पावसाळ्यावर श्रावणसरींचा खेळ सुरू झाला. पुरी कोकणपट्टी पिवळ्या हिरव्या कुरणांच्या लाटांनी क्षणात उजळून निघू लागली, क्षणात झाकाळून जाऊ लागली. यावेळी विजापुरात महामारीची साथ पसरली होती. भागानगरात देखणा बांडा तानाशहा आपल्या नेक सरदारांसह दोरखंडांनी जखडबंद होऊन औरंगजेबाच्या कोठडीत अस्वस्थ फेर घेत होता. रायगडाहून उधळलेला खबरगिरांचा म्होरक्या नाईक बहिर्जी श्रावणसरी अंगावर घेत धापावत संगमेश्वरला देसायांच्या वाड्यात शिरला होता. जीवाची बाजी लावून त्याला दौलतीचा ताईत पुन्हा नेऊन रायगडाच्या दंडात बांधायचा होता. महाराणींचा अतिमोलाचा कठोर कडक तसाच एकदम खासगी खासगतीचा खलिता त्याने संगती आणला होता. कोणाची पर्वा न करता चिंताक्रांत बहिर्जी खांद्यावरची कांबळी खोळा कांबळी खोळ मुठीत घट्ट पकडून थेट देसायांच्या वाड्यात चंडीच्या दालनात घुसला. यज्ञकुंडाजवळ भगवी वस्त्रे नेसून बसलेल्या राजांना बघून सरकून क्षणेक थांबला. केवढी पालटून गेली होती राजांची मुद्रा. श्राद्धाचे विधी पार पाडण्यासाठी उभ्या राहिलेल्या आपतेष्टांसारख्या दिसणाऱ्या कुलेश, शिवयोगी आणि शिष्यगण यांच्याकडे ढुंकूनही न बघता न राहून म्हणाला, धनी गडास नालो या पाऊस पाण्याचं उर फुटेतो. वळी दिली आहे राणीसाहेबांनी. मोरं घालून येऊनच यायला घेऊनच यायला सांगितलंय धन्यासनी. बहिर्जी रिवाजाचा जोहार द्यायलाही विसरला होता. राजे बैठकीच्या व्याघ्रचर्मावरून उठले. यज्ञकुंडाजवळून बहिर्जीकडे चालले. शिवयोगी, कुलेश, शिष्य पुरुषा एवढेच काय, प्रत्यक्ष चंडीचेही काळीज धडाडले. आता नायकाची खैर नाही असेच सर्वांना वाटले. थोरल्यांपासून बहिर्जीने केलेली नेक चाकरी सारे जाणून होते. सुरतेपासून मुद्रास पावे तो भुईचा चकता पायांखाली घेतला होता बहिर्जींनी दौलतीच्या सेवेसाठी. येसुबाईंच्यासाठी तर गणोजी पारखे झाल्यापासून त्यांचीच जागा घेतली होती बहिर्जीने, सख्या भावाची. येसाजी कंकासारखी डुई, ओठांवरची केसाळ पांढरी झाली होती बहिर्जी नाईकांची भोसल्यांच्या सेवेत. राजांना येताना बघून चरकले नाहीत ते एकले बहिर्जीच. आता राजे काही बोलणार तोच सय झाल्या बहिर्जीने झटकन वाकून पायच धरले त्यांचे. डोईवरचे रामोशी पागोटे हलवून गदगदत म्हणाला तो, आन हाय बिरुबाची, लय झाली ही ताकदीची पूजा. धनीच असं एकलं होतो म्हणाल तर मुलखाच्या आयाबापड्यांनी बघावा कुणाकडे. बास झाली ही चंडी, तकड जगदंबा इदूळ धरणं वाट बघतीया. चला बघू असा चला बघू आम्हा संगे, नाहीतर टाका या म्हाताऱ्याला ह्या कुंडात. राजांच्या हातातली समिधांची छोटी जुडी गळून फरशीवर पडली. चंडी, कुंड, बहिर्जी असे ते टकमक बघू लागले. ते कमरेत वाकले. सर्वांना वाटले पडली मोळी उचलायला ते झुकलेत, पण त्यांनी आपल्या दोन्ही पायांवर डोके भिडवून ते डावे उजवे डोलवीत स्फुंदणाऱ्या बहिर्जींच्या पाठीवर तळहात ठेवला. सूर्यबिंबातून किरण सुटावे तसे तुटक बोल बहिर्जींच्या कानी पडले.
नाईक, कुचाचा सरंजाम ठेवा. तुम्हा संगतीच निघू आम्ही गडी. खांदे धरून त्यांनी बहिर्जीला उठते केले. त्यांनी दिलेली खलितावळी स्वतःच खोलून त्यावर नजर फिरवली. डोळ्यांसमोर लिखावट फिरली त्यांच्या. श्रींच्या राज्यासाठी श्रीसखींनी श्रीसखींनी रेखलेली. झाली तितुकी चंडीची भक्तिपूजा पुरे झाली. एक चंडी स्वारीस पाहून शक्ती देते तर काय? अवघा मुलूक शक्तिपात झाल्यागत झाला आहे. देखत पत्र स्वार होऊन नायकासमेत निघून यावे. नातर नातर आम्हीच निघून येऊ. आबासाहेबांनी दिधली शिक्के कट्यार आणि श्रीसखी ही मुद्रा यज्ञकुंडात टाकून आम्ही पंथांचे भक्त होण्यासाठी गड सोडून तिकडेच येऊ. छत्रपतींनी हातचा खलिता मुठीतच आवळला. त्यांच्या आज्ञेप्रमाणे खासा तळ हलविना हलविण्याच्या तयारीला सगळे लागले. कुलेशांनी सुटकेचा निश्वास टाकला. आपल्या दिमतीसह खेळण्याची वाट धरली. यावेळी विजापूरच्या शाही मशिदीत नमाज पढून आलेला औरंगजेब आपल्या वजीर असद खानाला सांगत होता, हमने एक कलम ली है आज नमाज पढ़ते समय कुरान शरीफ की. सेवा के बच्चे का ये तख्त बिखो बुनियाद उखाड़ देंगे, जैसा यहाँ गोवलकोंडा में लगाया वैसा लगा देंगे चांद तारों का निशान रायगढ़ पे. शहजादे आजम को लिखो, संबा पर जादू जासूद फेको, उसका पीछा जारी रखो. बालेकिल्ल्याच्या तटबंदी बाहेर मात्र महामारीने मेलेल्या गरीब आदिलशाही रयतेची प्रेते चुपचाप कब्रस्तानाकडे नेली जात होती. गांगोली संगमेश्वर दोन्ही ठिकाणच्या पंथ पंथस्थानातील मूर्ती सांगता करून राजाज्ञेने हलविण्यात आल्या. व्याघ्रचर्माच्या वळ्या काखोटींना मारून शिष्यगणांसह आले तसे शिवयोगी निघून गेले. पंथांचे एक प्रचंड वादळ सजजीवनात घोंगावत डोकावून सरकून ठेवून गेले. शंभूमनात भक शक्तिशाली शिवाचा भक्तिभाव जागा झाला होता, तो तसाच रेंगाळता ठेवून गेले. रायगडी आलेले राजे निळोपंतांनी कानी घातलेल्या तपशिलाने बेचैन झाले होते. पेशव्यांनी खालमानेने राजांच्या कानी घातले होते की होनगड हसन अली खानानं आणि त्र्यंबकगड मातब्बर खानानं पाडला आहे. मतलब साफ होता. मोगलांनी नाशकापर्यंत धडक दिली होती. जिकडे शिक्क्यांच्या बंदोबस्तांसाठी कुलेश निघून गेले होते त्या खेडा व प्रचितगड भागात नागोजी माने व मुल्तफीर खान यांचे जोडतळ पडत होते. प्रचितगडावरच्या नेक किल्लेदाराने त्यांच्याशी हातघाई करून प्रचितगड राखला होता. निजामशाही मोडताच आदिलशाहीकडे जाताना ज्या माहुलीच्या किल्ल्यावर थोरले महाराज शहाजीराजे यांनी आसरा घेतला होता त्या माहुलीचा किल्लेदार स्वराज्याला हूल देत होता.
किल्ल्याच्या भोवती फटका टाकणाऱ्या अब्दुल कादर या मोगली सरदाराशी तो संधान बांधून बांधू बघत होता. भरपेट इनाम दिले तर किल्ले माहुली त्याच्या घशात सोडायला तयार झाला होता. कानी पडणाऱ्या एका एका वार्तेने राजमन कुरतडले जात होते. त्यातच कुडाळचे देशाधिकारी निळकंठ नारायण राजांच्या भेटीस आले. त्यांनी तर चक्क तह केला होता. कसला? तर आमचे कुडाळचे वतन बादशहानी राखून चालवावे. आम्ही कोकणपट्टीचा वरकड मुलूक जिंकून बादशहास द्यावयास तयार आहोत असा. गडी आल्यापासून महाराजांची येसुबाईंशी भेट झाली नव्हती. कशी व्हावी? पंथांचा सल दोन्ही राजमनात खुपत होता. हट्टा पावसाळा धरून मोगलांच्या हालचाली वाढल्या होत्या. विजापूरहून औरंगजेबाचे शहजादा आझमला कोल्हापूर मिरज भागात खलित्यावर खलिते जात होते. हंबीरराव पडताच राजांनी सरलष्कर म्हणून नामजात केलेले म्हलोजी घोरपडे पन्हाळ्याच्या आसऱ्याने शहजाद्याच्या चाली थोपवीत होते. खंडोजी, पेशवे, खबरगीर यांनी कानी घातलेले बारकावे छत्रपती मनाशी घोळवीत होते. वर्दी घेऊन आलेल्या चांगोजी काटकराने त्यांची तंद्रा तोडली. तो म्हणाला, कल्याण प्रांताचे सूर्याजी आणि बोपाजी प्रभो आल्यात भेटायला. चांगोजीला इजाजत देऊन राजांनी प्रभुबंधूंना भेटीस बोलावून घेतले. प्रभूंनी परगणे, साक्से, पंचमहाल, पेण येथील आपल्या जमिनींच्या कथल्यांची बाबत राजांना सांगितली. शांतपणे प्रभुबंधूंचे बोलणे ऐकून राजांनी न्यायाधीश प्रल्हादपंतांना निवाड्यासाठी बोलावून घ्यायला सांगितले. पंत आले. बारकाव्याने पाहिल पाहिले असते तरच त्यांनी मुद्रा तरच त्यांची मुद्रा कावरी बावरी आहे हे कोणालाही कळून येते. या प्रभुबंधूंची काय चलबिचल आहे बघा न्यायाधीश. राजे कसल्या तरी विचारात असल्याने साधीलपणे म्हणाले. प्रभूंना निरखत न्यायाधीशांनी निश्वास टाकला. या आम्हासोबत दफ्तरात, असे प्रभूंना म्हणून म्हणून प्रल्हादपंत जायला वळले. वादळ वाऱ्यातही झाडे पेडे डुलती तर चालतात डुलली तर चालतात, पण मुलखातले कडे थरकून नाही भागत असे बोललो होतो आम्ही तुम्हाला एकदा न्यायाधीश. ते ध्यानी ठेवून यांचा निवाडा करा. राजे त्यांना सूचना म्हणून म्हणाले. ते ऐकून जी म्हणताना पाठमोऱ्या प्रल्हादपंतांच्या पापण्या फडफडल्या, डोळ्यांच्या बाहुल्या क्षणिक गरगरल्या. औरंगजेबाचा, त्याने पेरलेला खानांचा, फितलेल्या जागजागच्या किल्लेदारांचा, फोंडा, कुडाळ, कारवार येथील देसाई, सावंत, दळवी यांचा विचार करत महाली फेर घेणाऱ्या राजांकडे कुणबीन रूपा पेश होऊन म्हणाली, राणीसाब येत्यात. राजमन ढवळून गेले. किती विषय होते बोलायला, भाषा कोणती, किती आरोप सफाया होत्या. कुणीतरी ढकलल्यासारखे राजे आपसुकच झरोक्याशी झाले. येसुबाई आल्या. त्यांनी महालभर नजर फिरवली. महालातले पहारेही मतलब पकडत बाहेर निघून गेले. विचित्र शांतता दोन राजमनात कुचमून पडली. गळ्याच्या घाट्यापर्यंत आलेले शब्द थडकून परतत मनातच पडू लागले. एक सांगण्यासाठी आलोत आम्ही.
येसुबाई घोगरल्या. राजांनी वळून नुसते श्रीसखींच्याकडे बघितले. मान डोलावीत येसुबाई म्हणाल्या, ऐकावं आमचं, शर्मिंदे आहोत आम्ही. ज्या वजेनं शृंगारपुरानं माहेराकडून स्वारींच्या बाबत आवया उठविल्या त्या कानी आल्या आहेत आमच्या. येसू आभाळात वळीव भरून यावा तसे शंभूनेत्र डबरले. पुन्हा शांततेने पंख फाकले. काय बोलावे दोघांनाही साधेना. डोळ्यांसमोर गणोजी आणि पिलाजी यांच्याच मुद्रा उभ्या राहिल्या दोघांच्याही. आमच्या गुण खूप तापदरा झाली आहे तुम्हास. बोलली शृंगारपूरची माणसं काहीतरी वाटत नाही त्याचं एवढं तुम्हाकडे बघताना. झरोक्यातून दूरवर दिसणाऱ्या आभाळाच्या निळाईत नजर रोवत राजे संथ घोगरट म्हणाले, तसं काही उणं बोलायचा अधिकार नाही आमच्या दादा आबांना स्वारीबाबत. शिवारातला पेरा मागं टाकतो कुणबी, तसं झालं घडलं मागं टाकावं स्वारीनं. आबासाहेब आणि स्वारी जोडीनं अडकून पडली आग्र्यात, त्याहूनही बाका प्रसंग आहे सांप्रत. गनिमांनी चौफेर पाय पेरलेत आणि आपल्यांनी मात्र ते फिरवलेत. बोल बोलल्या येसुबाई मनाच्या कढाने भरून आल्या. आवाज धरल्याने क्षणभर रुकल्या. याद आहे तुम्हाला? रानवाऱ्याशी बाशिंग बांधले आम्ही असं म्हणाला होता एकदा तुम्ही. राजे पाठमोरेच म्हणाले. पसरलेले पंख शांततेने अधिकच फुलविले. जातात कधी आमचे बाळराजे रामराजांच्या वाड्यात? बोलतात ते त्यांच्याशी घरच्यासारखं? तो विषयच तोडावा म्हणून राजांनी विचारले. जी. रामराजे, ताराऊ आणि बाळराजे यांच्या बिल्वदलासारख्या तीन मूर्ती डोळ्यांसमोर तरळल्याने येसुबाईंनी हुरपाने दाद दिली. बराच वेळ राजे आणि येसुबाईंचे बोलणे चालले. महालात आलेले रोशन नाईक कोनाड्या कोनाड्यातील पलोते हातच्या दिवल्यांनी शिलगावून गेले. असेच कुडाळच्या भुईकोटातील बैठक महालातील पलोते भगभगत होते. त्यांच्या उजेडात लोड गिरद्यांच्या बैठकीवर बसलेले खोम सावंत, खेम सावंत, जलाल खान आणि दुलबा नाईक यांच्याशी खलबतात गेले होते. कसल्या? तर दौलतीतल्या चंदगड तर्फेच्या किल्ले पारगडावर चालून जाण्या जाण्याच्या.